पंढरीत डॉ.धीरज पाटील व पोलीस निरीक्षक विश्वजीत घोडके यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन संपन्न. नगरसेवक नागेश यादव कडून सन्मान तर पोलीस निरीक्षक घोडके कडून यादव यांचे कौतुक. पंढरपूर शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्सवमय वातावरणात साजरी होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी बहुजन रयत परिषद एन वाय फाय ग्रुप मातंग समाजाचे खमक्या नगरसेवक नागेश भाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन रयत परिषद शहर अध्यक्ष किशोर खिलारे, यादव, नाथा यादव, त्याचबरोबर जयंती समितीचे अध्यक्ष दत्तात्रय यादव, उपाध्यक्ष महादेव वाघमारे, युवक नेते लोकेश अप्पा यादव यांच्या संकल्पनेतून थोर समाजसुधारक अण्णा भाऊ साठे यांच्या विचारांप्रती श्रद्धा व्यक्त करत विविध सामाजिक उपक्रमांना जयंती साजरी केली जात आहे. तसेच आज सकाळी प्रतिमेचं पूजन पंढरपूर शहरचे पोलीस निरीक्षक विश्वजीत घोडके यांच्या हस्ते करण्यात आले असून सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या आठवणींना उजाळा देत जयंती साजरी करत संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. अण्णा भाऊ साठे यांच्या समाज प्रबोधनकारी विचारांनी आजही लोकांच्या मनामनात प्रेरणा दिल्याचं या जल्लोषातून दिसून आले, असं मनोगत डॉक्टर दीपक धोत्रे यांनी व्यक्त केले. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागलाय. याच अनुषंगानं तरुणाईमध्ये रक्तदानाचं महत्त्व रुजवणं आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगानं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रक्तदान ही आजच्या काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्यामुळे मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. त्यामुळे तरुणाईनं अधिकाधिक रक्तदान करण्याचं आवाहन नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी केले. त्याचप्रमाणे आज सकाळी अकरा वाजता डॉक्टर धीरज पाटील यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतामध्ये बोलताना डॉक्टर धीरज पाटील यांनी लोकशाहीर कॉम्रेड अण्णा भाऊ साठे यांचा एक ऑगस्ट हा जयंती दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात लेखन प्रेरणा दिन म्हणून घोषित करण्यात यावा आणि त्याची सुरुवात महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेऊन करावी अशी मागणी डॉक्टर धीरज पाटील यांनी केली आहे. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सर्व सन्मान बहुजन रयत परिषदेचे जिल्हाध्यक्ष नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी केले. यावेळी उपस्थित नागेश भाऊ यादव, ॲडव्होकेट किशोर खिलारे, मध्यवर्ती जयंती अध्यक्ष दत्तात्रय यादव, उपाध्यक्ष महादेव वाघमारे, प्रकाश पाटील, नारायण देवकुळे, दादा घोडके, नितीन शेळके, राजेंद्र वाघमारे, भाऊसाहेब कांबळे, नाथा यादव, दशरथ यादव, अनिल यादव, सूर्यभान वाघमारे, लोकेश यादव, दिनेश पांढरे, अजित धोणे, दत्ता थोरात, विनोद यादव, भारत क्षीरसागर, संतोष मांड, संतोष खिलारे, विशाल वाघमारे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.